साक्री शहरात दिनांक 24 जानेवारी ते 30 जानेवारी 2025 पर्यंत शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या कथेसाठी आंतरराष्ट्रीय कथा प्रवक्ते भागवत भूषण आदरणीय प्रदीपजी मिश्रा यांचे कथेसाठी साक्री येथे फौजी पेट्रोल पंपजवळ नॅशनल हायवे लगत कथेचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी 1 वाजेपासून तर सायंकाळी 4 वाजेपर्यंत शिव महापुराण कथा होणार आहे. तरी सर्व शिवभक्तांनी कथेचा लाभ घेण्यासाठी यावे असे आवाहन साक्री तालुका शिव महापुराण समितीतर्फे करण्यात आले आहे.
शहरात आलेलो आहेत. साक्री शहरात 24 जानेवारीपासून तर 30 जानेवारीपर्यंत महाशिवपुराण कथा आयोजित केली आहे. त्यानिमित्ताने आपण जे भक्तिभावक आहेत, सेवेकरी आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
श्री गांगेश्वर शिवपुराण महाकथा समिती आयोजित शिवपुराण महाकथा तारीख 24/1/2025 ते 30/1/2025 असं अखंड 6 दिवस, 7 दिवस आदरणीय परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांच्या मुखारविंदाने खूप अशी छान ही शिवमहापुराण कथा या तालुक्यात आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सर्व भक्तांना आमच्या समितीतर्फे नम्र निवेदन आहे की आपण या शिवमहापुराण कथेचा पूर्ण 7 दिवस लाभ घ्यावा. आयोजकांनी त्यांच्या परीने सर्वस्वी असे प्रयत्न केलेले आहेत. तरी तमाम माझ्या बांधवांनी, या तालुक्याच्या मायबाप जनतेने आम्हाला सहकार्य करावं व या तालुक्यातील हा कार्यक्रम कसा सक्सेस होईल याची सगळ्यांनी दखल घ्यावी. शेवटी आम्हाला लिमिटेशन आहे, पण आपण सगळ्यांनी मिळून जर आम्हाला सहकार्य केलं, प्रत्येक ठिकाणी आपण आवर्जून उपस्थित राहिलात तर आम्ही शिवपुराण महाकथेतर्फे आपलं खूप खूप अभिवादन करू. आणि या कथेसाठी ही सर्वांसाठी अशी आयोजित कथा आहे, ही काही जात पात धर्म असं काही नाही, सगळं सम भाव असा ह्या कथेत आपण हे केलेला आहे आणि सगळ्यांनी या कथेचा आवर्जून लाभ घ्यावा ही मी साई समिती गांगेश्वर या पुराण कथेतर्फे मी सगळ्यांना नम्र निवेदन करतो आणि परत परत सगळ्यांना सुयश आणि धन्यवाद देतो. जय शिवपुराण महाकथा.
धन्यवाद. आपण काय सांगणार आहोत?
<coughs> श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री गांगेश्वर शिवमहापुराण कथा समिती साक्री व पिंपळनेर तर्फे या ठिकाणी 24 जानेवारी 2030 ते 30 जानेवारी 2030पर्यंत भव्यदिव्य श्री पंडित प्रदीप मिश्राजी यांची शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी साक्री तालुक्यातील, पंचक्रोशीतील व राज्यातील सर्व भाविक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत व आमचा साक्री तालुका ही कथा सक्सेस करण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी येऊन मोलाचं योगदान, सहकार्य त्यांचं लाभत आहे आणि ते करताही आहेत. आता कथेच्या <clears throat> मंडपाचं काम तिसऱ्या टप्प्यात चालू आहे. येत्या 2 दिवसामध्ये पूर्ण कथा मंडप हा पूर्ण सज्ज होईल आणि शिवभक्तांसाठी हे कथेचं मैदान खुलं होणार आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
पुनश्च आपण जे सेवेकरी आहेत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
प्रथमतः आमच्या साक्रीमध्ये, या साखरबाईच्या नगरीमध्ये, साक्री तालुक्यामध्ये हा तालुका अत्यंत पुरोगामी विचारसरणीचा तालुका असला तरी भाग्यवान आमचा तालुका आहे की इथं महाशिवपुराण होत आहे. माननीय परमपूजनीय आदरणीय प्रदीपजी मिश्रा साहेब या 24 ते 30 तारखेला आमच्या साक्री तालुक्यातील व या महाराष्ट्रातील व धुळे जिल्ह्यातील सर्व जनतेला कथेच्या माध्यमातून संबोधित करणार आहे. प्रथमतः या कथेचं जर माहिती सांगायला गेली तर आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये या कथेचं किंवा 2-4 लोक हे कथा करायचे, परंतु महाराष्ट्रामध्ये आमचा साक्री तालुका असा पहिला आहे की सर्वसामान्य शिवपुराण समितीने सर्वसामान्य गोरगरीब जे भक्त आहे शिवचे, अशा भक्तांनी ताकदीनिशी पूर्ण तालुका एक करून साक्री असेल, पिंपळनेर असेल, पंचकृषीतील प्रमुख लोकांची एक टीम तयार करून ही शिवपुराण केलेले आहे. याचं विशिष्ट एकच आहे की अनेक स्पॉन्सर असतात पण याला कुठलाही स्पॉन्सर नाही, सर्वांनी मिळून ही शिवमहापुराण कथा केलेली आहे. या कथेला माझ्या महाराष्ट्रातल्या व धुळे जिल्ह्यातल्या व विशेषतः खानदेशमधल्या सगळ्या माता भगिनी बांधवांना मी विनंती करतो की आपण कथेचा लाभ घ्यावा. प्रथमतः या साक्री तालुक्याला ही फार मोठी संधी मिळाली आहे, अनेकांना ही संधी मिळत नाही आणि या ठिकाणी येऊन आम्हाला सहकार्य करायचं आहे, आम्हाला मदत करायची आहे. शिवपुराण कथेचे सर्व समितीचे सर्व प्रमुख यांच्या वतीने मी पूर्ण महाराष्ट्रातील व धुळे जिल्ह्यातील व साक्री तालुक्यात जनतेला आवाहन करतो की आपण या ठिकाणी कथेचा लाभ घ्यायचा आहे. आपण आपल्या तालुक्यातील लोकांनी काहीतरी पुण्य केलं असेल आणि या समितीमधल्या अनेक लोकांचं शिववर असलेलं प्रेम भगवान शिवावर असलेल्या प्रेमामुळे ही कथा होत आहे. म्हणून या सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं, सहकार्य करावं. 24 तर 30 तारखेपर्यंत सगळ्यांनी या ठिकाणी येऊन कथेचा लाभ घ्यावा, एवढंच शिवपुराण कथा समितीच्या वतीने मी आपल्याला सर्व माता भगिनी बंधू भगिनींना सगळ्यांना विनंती करतो. आणि फार आनंदाचा क्षण आहे आणि विशेषतः फक्त या ठिकाणी एवढा विशेष आहे की सर्व मिळून झालं आहे, सर्व समावेश, सब समाज को साथ लिए बस सिंहासन चढते जाना है, पताका कोई अंतिम लक्ष्य नहीं बस सिंहासन. म्हणजे हे इथं असं पहिलं आहे की कोणाला या कथेमध्ये कोणाला काही उद्दिष्ट नाही, कोणाला काहीच बनायचं नाही, फक्त आपल्या तालुक्यात आपल्या तालुक्याच्या जनतेला ही कथा मिळाली. या लोकांनी प्रचंड 2 महिन्यापासून आपलं घर दार आपला व्यवसाय सोडून या ठिकाणी गावागावात जाऊन पाड्यापाड्यात जाऊन लोकांना शिवपुराण कथेची माहिती दिलेली आहे, मेहनत घेतलेली आहे आणि आज या परिश्रम घेऊन आज या ठिकाणी तुम्ही बघा भव्य दिव्य निर्माण झालेला आहे. या सगळ्यांचा परिश्रम आहे, जनतेचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी या ठिकाणी यावंच एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय महाकाल.
श्री शिवाय नमस्तेभ्यम.
हाच
24 जानेवारी ते 30 जानेवारी.
शिवाय नमस्तुभ्यम आजी.
श्री शिवाय नमस्तुदम.
आपलं नाव आणि आपण कुठले आहेत?
नाव सांगू? आम्ही ताराबाद अंतापूर.
आपण एकूण जे पंडितजी मिश्रा आहेत यांची एकूण किती कथा केलेल्या आहेत?
ही नवी कथा आहे.
किती?
नववी.
नववी.
हं. आई नवी कथा आहे आमची.
आपण या जे 9 कथांमध्ये केल्या आहेत, आपल्याला म्हणजे जे श्रद्धेभावाने येतात आपण इथं पूर्ण श्रद्धेभावाने येतात, आपला अनुभव काय आलेला आहे?
आम्ही श्रद्धा भावाने येतात. हा, आम्हाला अनुभव भरपूर आला भगवंताना.
आपण पूर्ण तन मन धनाने इथं येतात.
समजा तन मन समजा घेऊन या इथं येतात. आम्ही आनंद वाट.
आपण पाहू शकतात का बुवा ती आजी जी आहे एवढं वय झालेलं आहे. तुमचं वय काय आजी?
आमचं वय 69.
69. आजी तुमचं वय?
85.
आपण किती कथा केलेल्या आहेत आजी?
मी काशी शिवर आणि
पंडितजी मिश्रा यांची एकूण किती कथा केलेल्या आहेत?
ती चार कथा घ्या.
चार कथा म्हण्या चार.
आपलं वय काय आजी?
85.
85. आपण पाहू शकतात का बुवा 85 वयाचा आजी देखील आजपासनं आलेल्या आहेत कथेसाठी, जागा सांभाळण्यासाठी एवढी श्रद्धे भावाने या ठिकाणी आजी आलेल्या आहेत. तर जरी आज जर पाहिलं आपण तर एक एक जे भाविक सेवेकरी आहेत, जे त्यांची श्रद्धा आहे महाराष्ट्रातून व विदेशातून सुद्धा या ठिकाणी सेवेकरी श्रद्धाने तन मन धनाने या प्रवचन ऐकण्यासाठी येत आहेत. शिवाय नमस्तुभ्यम. आपण साक्री शहरात आलो आहेत. साक्री शहरात शिवमहापुराण कथाचे आयोजन करण्यात आले आहे. इथं आपण पाहू शकतात का पंडालचे देखील काम सुरू आहे. एकंदरीत पाहिले तर 24 जानेवारी पासून तर 30 जानेवारीपर्यंत ही शिव महापुराण कथा आयोजित केला आहे. सकाळी 1 वाजेपासनं तर 4 वाजेपर्यंत ही कथाची लाभ घ्यायचा आहे. तसेच जे येणारे भाविक आहेत ते फौजी पेट्रोल पंपजवळ आले, इथं एक कथा आयोजित केला आहे. एकंदरीत पाहिले तर प्रयागराज येथे महाकुंभ मेळावा आयोजित केला आहे. तिथं सर्व संत महंत येत आहेत. तर एकंदरीत एकातर्फे पाहिलं तर साक्री शहरात ही शिव महापुराण कथा म्हणजे एकंदरीत पाहिले तर पंडितजी मिश्रा यांनी देखील सांगितलं आहे की साक्रीच्या तालुक्याचे जनतेचे भाग्य आहे. सोमवार दिवशी शिवरात्री देखील येत आहे, प्रदोष देखील येत आहे, म्हणजे ती आणि सोमवार देखील येत आहे. म्हणजे एकंदरीत पाहिले तर साक्री तालुक्यातील जनतेचे भाग्यच आहे. तर ही कथा खूप वर्षापासून साक्रीकर जनता मागत होती, ते लवकरात मिळत आहे. म्हणजे परमेश्वर महादेवाचीच कृपा आहे. म्हणजे सांगितले जाते, दुवा आठवला मला तर सात दीप नव खंड में शिव से बडा न कोय, करता करे न कर सके, गुरु शिव करे सब होय. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी रतनलाल सोनवणे, साक्री.